नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
फिनिक्स शिर्डी म्हणून ख्याती असलेले शरणापुर संस्थान या ठिकाणाहून आता नवीन वर्षानिमित्त श्री साईची palkhi निघालेली आहे आणि आपण शरणापुर या ठिकाणी साईबाबा मंदिरात आहोत. मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दिसून येत आहे. नेमकी काय भावना आहे नवीन वर्षाची, काय सांगाल साहेब, आता किती वर्ष आहे साहेब?
हे 13वं वर्ष आहे आमचं आणि दरवर्षी आम्ही सगळ्यांच्या साई भक्तांच्या palkhi समितीच्या सर्वांच्या विचारांनी palkhi काढत असतो. हे 13वे वर्ष आहे. आमचं महिला मंडळ पण उत्साहित असतं, साई भक्त पण उत्साहित असते. हे 13वं वर्ष आहे, जल्लोषात आम्ही प्रस्थान करत आहोत शिर्डीकडे.
साईबाबांना नवीन वर्षानिमित्त काय साकडं घातलेलं आहे?
मी साईबाबाकडे एकच साकडं घालतो की आमचे सर्व साई भक्त संभाजीनगर वासियांना, सर्व साई भक्तांना येणारं वर्ष सुखाचं समृद्धीचं जावो ही साईबाबा चरणी मी प्रार्थना करणार आहे.
साईबाबा चरणी नवीन वर्षात सगळ्यांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आदमाने साहेब यांनी केले. माझ्यासोबत काही महिला पण या ठिकाणी आहेत. आई, काय तयारी केलेली आहे, तुम्ही काय सांगाल?
हो, माझं असं नियोजन होतं का 8 दिवसापूर्वी मला साईबाबाच्या शिर्डीत पायी जायचं आणि घरच्यांना पण यायचं. मी माहेरी जात नाही, पण साईबाबाचा मला खूप आनंद वाटतो. आणि माझी नवीन वर्षाची इच्छा आहे की सगळ्यांना नवीन वर्षाची सुख समृद्धी आणि लाभो हीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
या ताईंनी सांगितलं मी माहेरी जात नाही, मात्र शिर्डीला मात्र नक्की जाते, असंच संकल्प या निमित्तानं असावा. आई, काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून जातात?
15 दिवस झाले तेव्हापासून तब्येत खराब होती, पण साईबाबाची दिंडी जायची ना तर आपाप असं हुरूप यायला लागलं आणि जायची मन इच्छा झाली, लगेच दुखणं बरं झालं बाबाच्या आशीर्वादाने.
तर बाबांचा आशीर्वाद आणि त्यांचं दुखणं दूर झालेलं अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आदमाने साहेब, काय सांगाल तुम्ही?
सालाबाद प्रमाणे बाबांची palkhi आनंदात आणि भरघोस उत्साहात जात असते. असाच उत्सव वारंवार येणाऱ्या वर्षी वाढत जावो. आणि पहिली गोष्ट अशी आहे का कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत चालला, तर माझी महिला भगिनी व जेंट्स भाऊंना विनंती आहे की आपण थोडं सेफ्टीच्या दृष्टीने पुढे जर क्राऊड जर वाढला तर आपले आपले मास्क आपण घालायचे आणि आपली आपली सेफ्टी आपण बाळगायची, हीच साईबाबा चरणी ईश्वर प्रार्थना करतो.
निश्चित आरोग्याची काळजी घेऊन या साईबाबा शिर्डीला या ठिकाणी प्रस्थान करणार आहे palkhi समिती आणि या ठिकाणी मोठे भाविक भक्त दाखल झालेले आहेत. नवीन वर्षात नवीन संकल्प घेऊन साईबाबांचा आशीर्वाद घेऊन होणार आहेत शिर्डीमध्ये आणि सगळ्यांना त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा लोखंडे सह सचिन आंबोरे, लाईव्ह महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र 24x7. खबर महत्त्वाची, प्रत्येक घडामोडींची.
आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या www.livemaharashtra247.com या वेबसाईटला.